शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारे नेते सत्तेमध्ये गेल्यानंतर शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये बोलतात, असे फसवे लोक महाराष्ट्रामध्ये असल्यानं कोणत्याही नेत्याच्या मागे नको ही खूणगाठ बांधून शेतकऱ्यांनी संपाची घोषणा केली. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आता शेतकरी माघार घेणार नाहीत, असं प्रतिपादन ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे यांनी केलं. शेतकऱ्यांनी पुकारलेल्या संपाला आणि महाराष्ट्र बंदला कोल्हार भगवतीपूर येथे शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी कोल्हार भगवतीपूर कडकडीत बंद ठेवून बंदला पाठिंबा दिला. तसेच येथील स्वर्गीय माधवराव खर्डे पाटील चौकात सर्वपक्षीय लाक्षणिक उपोषण सुरू केलं. त्याप्रसंगी ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील बोलत होते. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून सुरू असलेल्या शेतकरी संपाला कोल्हार भगवतीपूरच्या शेतकऱ्यांनी भाजीपाला आणि दूध रस्त्यावर फेकून तसेच कोल्हारचा आठवडे बाजार बंद ठेवून पाठिंबा दर्शवला होता. अतिशय शांततेच्या मार्गाने गेली 5 दिवसांपासून शेतकऱ्यांच्या संपाला पाठिंबा देत संपामध्ये सहभागी होत आहेत. सकाळी सुरू झालेल्या लाक्षणिक उपोषणात शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात आणि फडणवीस सरकारचा निषेध करणारी मनोगत शेतकऱ्यांनी व्यक्त केली.
ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे आज कोल्हार भगवतीपूर येथे महाराष्ट्र बंदची जी शेतकरी संघटनेने दिलेली हाक होती त्या हाकेला प्रतिसाद म्हणून कोल्हार भगवतीपूरची व्यापारी पेठ आणि गाव बंद ठेवण्यात आलेला असून या ठिकाणी शेतकऱ्यांनी लाक्षणिक उपोषण सुरुवात केलेली आहे. आज सकाळपासूनच मोठ्या संख्येने कोल्हार भगवतीपूर आणि परिसरातून मोठ्या संख्येने शेतकरी या ठिकाणी या लाक्षणिक उपोषणामध्ये सहभागी झाले. गेल्या महिनाभरापासून जी संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू होती की शेतकरी संपावरती जाणार, 1 जूनपासून शेतकरी संप करणार आणि त्या संपाला सुरुवात देखील झाली. परंतु दुर्दैवाने जे सोकॉल्ड जे स्वतःला शेतकऱ्याचे नेते म्हणवणारे लोक त्यांनी एक एक दोन दोन दिवसामध्येच मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्यांसोबत बंद खोलीमध्ये चर्चा करून खोटे आश्वासनं मुख्यमंत्र्यांचे स्वीकारून तडजोडी केल्या आणि स्वतःचं नाव स्वतःचं नेतृत्व कसं सिद्ध करता येईल, टीव्हीवरती आपण कसे दिसू, पेपरमध्ये आपले नावं कसे येतील, एवढाच एक व्यक्तिगत स्वार्थ ठेवून त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांबरोबर आणि शासनाबरोबर तडजोडी केल्या आणि शेतकऱ्यांचं कुठलंही हित न बघता न जोपासता शेतकऱ्यांच्या मागण्या संपूर्णपणे मान्य करून न घेता संप मागं घेण्याची घोषणा केली. त्या गोष्टीचा सर्वप्रथम आम्ही कोल्हार भगवतीपूरचे सर्व शेतकरी निषेध करतो. वास्तविक पाहता 1 जून पासून हा संप सुरू झाला होता आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रात विशेषतः नगर जिल्ह्यामध्ये मिळत होता. परंतु शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारेच लोकांनी शेतकऱ्यांची फसवणूक केल्याने थोडासा या संपाला विस्कळीतपणा आला होता. परंतु त्यानंतर संपूर्ण शेतकरी परत एकदा एकवटले आणि शेतकऱ्यांनी संप सुरूच ठेवणार असल्याची घोषणा केली आणि आज आमच्यासारख्या शेतकऱ्यांना कुठल्या नेत्याची गरज नाही, तर आम्ही आमचं नेतृत्व स्वतःच करणार या भूमिकेतून सर्व शेतकरी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. वास्तविक पाहता शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या अतिशय रास्त आणि वाजवी मागण्या आहेत.
यापूर्वी देवेंद्रजी फडणवीस ज्यावेळेस विरोधी पक्षामध्ये होते त्यावेळेस त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गळ्यामध्ये टाळ मृदुंग घेऊन महाराष्ट्रामध्ये फेरी मारली आणि शेतीमालाला हमी भाव दिला पाहिजे, कापसाला 6,000 रुपये क्विंटल भाव मिळाला पाहिजे, तुरीला 10,000 रुपये क्विंटल भाव मिळाला पाहिजे, ऊसाला 3,000 रुपये टन भाव मिळाला पाहिजे, तसेच इतर शेतीमालाला सुद्धा मोठे मोठे आकडे घेऊन इतका भाव या मालांना मिळाला पाहिजे. यासाठी त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारच्या विरोधामध्ये मोर्चे आणि आंदोलन केलं आणि म्हणूनच सर्व शेतकऱ्यांना, लोकांना, महाराष्ट्रातील जनतेला वाटलं की देव.
यावेळी भगवतीपूरचे सरपंच रावसाहेब खर्डे, उपसरपंच अशोक दातीर, ग्रामपंचायतचे उपसरपंच स्वप्नील निबे, अशोकलाल असावा, उद्योजक महेंद्रकुमार कुंकुलोळ, ज्ञानेश्वर खर्डे, शिवकुमार जंगम, अनिल बांगरे, अनिल कोळपकर, नंदकुमार दळे, अनिरुद्ध खर्डे, भास्करराव बोराडे, जावेद शेख, संजय शिंगवी यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. News reporter Saiprasad Kumbhakarn, S9 media, Kolhar.